ऐकलं आम्ही.
नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमवर सुरू असलेल्या महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर २९९ धावांचं आव्हान ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेत भारताला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. शफाली वर्माची ८७ धावांची दमदार खेळी आणि तिला ५८ धावा करून दीप्ती शर्मानं दिलेली साथ यामुळं भारताचा धावफलक हलता राहिला. सलामीला आलेल्या स्मृती मंधानानं ५८ चेंडूत ४५ धावा केल्या. गेल्या सामन्यात शतकी खेळी करणाऱ्या जेमिमा रॉड्रिग्जला मात्र या सामन्यात मोठी खेळी करता आली नाही. ती २४ धावा करून तंबूत परतली. रिचा घोषनं ३४ धावांचं योगदान दिलं. भारतानं दिलेलं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेनं देखील चांगली सुरुवात केली, मात्र सलामीला आलेली ताजमिन ब्रिट्स २३ धावा करून धावचीत झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या १५ षटकात २ फलंदाज बाद ७७ धावा झाल्या होत्या. ऑस्ट्रेलिया.